कोरटकर प्रकरणी आता कोल्हापूरमधील शिवप्रेमींनी पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना आता धमकी देऊन महापुरुषांची बदनामी केल्याप्रकरणी प्रशांत कोरटकरवर गुन्हा दाखल झाला. मात्र कोल्हापूर पोलिसांनी अद्याप अटक केलेली नाहीये. या संदर्भात माहिती घेण्यासाठी शिवप्रेमींनी ही भेट घेतली आहे. नागपूरमध्ये अश्लील चाळे करणाऱ्या हैवानाला बेड्या ठोकण्यात आल्या. भर रस्त्यात या विकृतानं तरुणींसमोर अश्लील कृत्य केलेलं आहे. मध्यवर्ती कारागृहाजवळच्या जॉगिंग ट्रॅकवरील बेंचेसवरती एक तरुणी बसलेली होती, तेव्हा त्या तरुणीकडे पाहत या तरुणानं अश्लील चाळे सुरू केले. सामच्या बातमीनंतर पोलिसांनी तातडीने कारवाई केली आहे आणि या विकृत्याला बेड्या ठोकलेल्या आहे. पुण्यात भर चौकात अश्लील चाळे करणाऱ्या गौरव अहुजाला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर गौरवचा मित्र भाग्येश ओसवालला एक दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. या तरुणांनी अंमली पदार्थांचं सेवन केलं होतं का याचा तपास सध्या पोलीस करतायत. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणी प्रशांत कोरटकरच्या अंतरिम जामिनाविरोधात राज्य सरकारने हायकोर्टात याचिका सादर केली आहे. यावर मंगळवारी तातडीची सुनावणी घेण्याची मागणी करण्यात आली आहे. कोरटकरला कोणताही अंतिम दिलासा न देता प्रकरणावर अंतिम सुनावणी घेतली जावी ही मागणी याचिकेत करण्यात आली आहे. महाराष्ट्राला मोठा खजिना सापडलाय. तळ कोकणाजवळच्या अरबी समुद्रात नवीन तेलसाठे सापडले. कोकणातील पालघर सिंधुदुर्गमध्ये हे तेलसाठे सापडलेत आणि यामुळे भारत तेल उत्पादनात सक्षम होण्याची आशा आहे. केंद्रीय तेल उत्पादन कंपन्या लवकरच संशोधनाद्वारे उत्खनन या ठिकाणी करतील. होळीसाठी मध्य रेल्वेवर 34 स्पेशल ट्रेन्स धावणार आहे. कोकणात शिमगोत्सवासाठी जाण्यासाठी LTT पनवेलवरून होळी स्पेशल एक्सप्रेस सोडण्यात येणार आहे. रंगपंचमीला टँकरद्वारे पाणीपुरवठा बंद ठेवण्याचा निर्णय प्रशासनानं घेतला. त्यामुळे टंचाईग्रस्त परिसर याशिवाय गृहसंकुलांमध्ये पाणी जपून वापरण्याची वेळ येईल. रंगपंचमीला टँकरद्वारे पाण्याची मागणी केली जाते आणि त्या पाण्याचा वापर रंगपंचमी खेळण्यासाठी केला जातो. त्यामुळे टँकरद्वारे पाणीपुरवठा बंद ठेवण्यात येतोय. कोकणात सध्या शिमगोत्सवाची धूम सुरू आहे. रत्नागिरीच्या काजरघाटीमध्ये महालक्ष्मी आणि नाचणे या ठिकाणी नवलाई देवीच्या पालखीची भेट झाली आहे. दोन्ही गावातील ग्रामस्थ आपल्या ग्रामदेवतेच्या पालखीला उचलून घेत आहेत आणि ही अविस्मरणीय भेट पाहण्यासाठी अनेकांनी गर्दी केली आहे.
मध्ये ना यांच्या गणपतीला आहे ना
पीओपी बंदीमुळे पेणचे मूर्तिकार आक्रमक झाले. मूर्तिकार बुधवारी मुंबईमध्ये धडकणार आहे.
झालं की
त्यामुळे गणेश मूर्ती साकारण्याचं काम ठप्प झालंय. शाडूच्या गणेश मूर्तींची मागणी आता पूर्ण करणं अशक्य असल्याचा दावाही त्यांनी केलाय.
या सेक्शन मध्ये ना आपल्याला हा बेस पेंट मारताना मध्ये ना यांच्या गणपतीला आहे ना पॉलिश करतात. पॉलिशिंग झाल्याच्या नंतर.
जेजुरी गडावर खंडोबा देवाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी ड्रेस कोड लागू झालेला आहे. यापुढे भारतीय वेशभूषा असलेल्या भाविकांनाच मंदिरात प्रवेश मिळेल. जीन्स, बरमुडा, शॉर्ट स्कर्ट असे कपडे परिधान केलेल्यांना गडावर बंदी असेल. माजी मंत्री रामदास कदम आणि त्यांच्या पत्नी ज्योती कदम यांनी पालखी नाचवण्याचा आनंद घेतला. कोकणात शिमगोत्सव सुरू आहे आणि राजकीय नेते देखील शिमगोत्सवाचा आनंद लुटताना दिसत आहे. रत्नागिरीच्या मंडणगड तालुक्यातील सावेली या ठिकाणी रामदास कदम आणि त्यांच्या पत्नी पालखी नाचवण्यात दंग झालेले आहे. जळगाव जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या भोंगऱ्या बाजार चोपडा तालुक्यातील उनपदेव या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडलाय. तर हजारो आदिवासी बांधव सहभागी झाले. ढोलताशांच्या गजरात पारंपरिक आदिवासी नृत्यही करण्यात आलं. पुण्याच्या आंबेगावातील लाखनगावमध्ये विठ्ठल रुक्मिणी हनुमान आणि गणेश प्राणप्रतिष्ठेचा सोहळा झाला. यावेळेस राज्यातील दिग्गज कीर्तनकारांच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं. देवांची गावात वाजत गाजत मिरवणूक सुद्धा काढण्यात आली. भंडारामधील पवनी या ठिकाणी किन्नर महोत्सव उत्साहात पार पडलाय. महाशिवरात्री आणि होळी यांचं औचित्य साधत वैजेश्वर धाम या ठिकाणी किन्नर आखाड्याचे मातंगी नंदगिरी माई महामंडलेश्वर यांच्या हस्ते महावैनगंगा आरती करण्यात आली. तर होलिका दहन, महायज्ञ, रंगारंग कार्यक्रम आणि गावातून शोभायात्रा सुद्धा काढण्यात आली.